नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. काल पार्लमेंटमध्ये ज्या पद्धतीच्या घटना झाल्या त्यामुळे आज दिवसभर वेगवेगळ्या चॅनलवरती, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलमध्ये त्याचं विश्लेषण सुरू होतं. फार खेदाची बाब होती. यावरती एक महत्त्वाचं म्हणजे अनुराग ठाकूर हे BJPचे मागे मंत्री होते. यावेळेस मात्र मंत्रिपदात त्यांना घेतलं नाही. त्यांनी राहुल गांधीला बोलताना सांगितलं की ज्या माणसाचा जातीचा पत्ता नाही तो माणूस जातगणनेच्या बाबतीमध्ये चर्चा करतोय. हे बोलल्याच्या नंतर सर्वच्या सर्व भडकले. एखाद्याचा जातीचा पत्ता नसणं किंवा तुझी जात काय आहे हे मला माहिती आहे असं बोलणं हे अनपार्लिमेंटरी होते, अनकॉन्स्टिट्युशनल आहे आणि याच्यावरती सर्व लोकांनी एकदम खडाजंगी केलेली आहे. त्यावरती आधारित अनेक व्हिडिओज मग पुढे आलेले आहेत. त्याच्यापैकी एक चांगला असा व्हिडिओ आम्ही तुम्हाला घेऊन येतो आहोत. निश्चितच तुम्हाला त्याच्यावरती काहीतरी प्रकाश पडेल की लोकं जातीच्या नावावरती किती खालपर्यंत जातात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संवाद केला होता त्याच्यावरती आधारित एक छोटीशी लिंक तुम्हाला पाहायला मिळेल. तसंच एक DBवरती एक छोटंसं एक क्लिप आलेले, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने यावेळेस ADR म्हणजे एक मोठी संस्था आहे आणि त्या संस्थेने सुप्रीम कोर्ट आणि या वेगवेगळ्या ठिकाणी या इलेक्शनवरती मोठ्या प्रमाणात काम केलं आणि त्यांनी एक पाहिलं की 5 लाख व्होटिंग हे याच्यामध्ये तफावत आलेली आहे. म्हणजे VVPATमध्ये जे मोजण्यात आलं आहे आणि ॲक्च्युअली होतं याच्यामध्ये एवढा मोठा तफावत आलेली आहे. त्याच्यामुळे BJPच्या अनेक लोकांना यांनी चीफ इलेक्शन कमिशनने काहीतरी फायदा करून दिलेला आहे आणि त्याच्यावरती ते फार सक्रिय आहेत. अजूनपर्यंत त्यांनी उत्तर दिलेलं नाही. आता सुप्रीम कोर्टामध्ये हे मॅटर पुन्हा जाईल. समजा जर ते झालं तर सुप्रीम कोर्टामध्ये हे सर्वच्या सर्व ते पुढे येईल. अशा रीतीने ती एक बातमी आहे, छोटीशी क्लिप आहे, त्याचीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. हे बघूया.
सुनकर आप हैरान हो जाएंगे क्योंकि अब ये साबित हो चुका है कि लोकसभा चुनाव के 362 सीटों पर एक बड़ा प्रश्न चिन्ह लगा हुआ है। इन पर जो भी जीते या जो भी हारे वो सवालों के घेरे में है। बीजेपी की जीत या भारतीय जनता पार्टी जो एनडीए के जरिए सरकार बनाई है, नरेंद्र मोदी जो प्रधानमंत्री बने हैं, वो उस पर भी एक बड़ा सवाल है। और जो मैंने आपसे कहा कि 2024 का लोकसभा चुनाव लोकतंत्र पर एक बड़ा धब्बा है। एसोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स ने लोकसभा चुनाव 2024 को लेकर के यह दावा किया कि 538 संसदीय निर्वाचन क्षेत्र में डाले गए मतों और गिने गए मतों की संख्या में अंतर है।
एडीआर के विश्लेषण के अनुसार हाल के लोकसभा चुनावों में 362 संसदीय क्षेत्र में पड़े कुल वोटों से 5,54,598 वोट कम गिने गए। वहीं 176 संसदीय निर्वाचन क्षेत्र ऐसे हैं जहां पड़े कुल वोटों से 35,000 वोट अधिक गिने गए। इस मामले में चुनाव आयोग की ओर से अभी कोई प्रतिक्रिया नहीं आई है। भले ही चुनाव आयोग कह भी दे कि नहीं, ऐसा जो भी आरोप हम पर लगाया गया या चुनाव को लेकर जो सवाल पूछे जा रहे हैं वो गलत है, लेकिन सोचने वाली बात है, ADR, association for democratic reform, ये जो एक बड़ा संस्थान है, इन्होंने जिस तरह से ये खुलासा किया कि 362 सीटों पर बड़ी धांधली हुई है। एडीआर के संस्थापक जगदीप छोकर ने सोमवार को एक संवाददाता सम्मेलन में, एक प्रेस कॉन्फ्रेंस में कहा कि फाइनल पोलिंग डेटा रिलीज करने में अत्यधिक देरी, अलग अलग निर्वाचन क्षेत्र और मतदान केंद्र पर हुई वोटिंग के आंकड़े उपलब्ध नहीं होना और क्या चुनाव परिणाम अंतिम मिलान किए गए डेटा के आधार पर घोषित किए गए थे, इसकी अस्पष्टता चुनाव परिणामों की प्रामाणिकता के बारे में चिंता और संदेह पैदा करते हैं। हालांकि एडीआर ने यह नहीं बताया कि वोटों के इस अंतर से कितनी सीटों पर अलग नतीजे आए। लोकसभा चुनाव 2024 में 538 सीटों पर पड़े कुल वोटों और गिने गए वोटों की संख्या में अंतर देखा गया। एसोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स के मुताबिक, यानी एडीआर के मुताबिक 362 सीटों पर कुल वोट और गिने गए वोटों में करीब करीब 5,54,598, यानी 5 लाख आप कह सकते हैं कि 56,000 वोटों का अंतर है, यानी इन सीटों पर इतने वोट कम गिने गए। वहीं 176 सीटों पर कुल पड़े वोटों से 35,000 वोट ज्यादा गिने गए। रिपोर्ट के मुताबिक अमरेली, अटिंगल, लक्षद्वीप, दादरा नगर हवेली, दमन दीव छोड़कर 538 सीटों पर डाले गए कुल वोटों और गिने गए वोटों में विसंगति है, यानी मिसमैच्ड है ये। इन 538 सीटों पर ये अंतर 5,90,000 वोटों का है। सूरत सीट पर मतदान नहीं हुआ था। एडीआर के संस्थापक ने इतना साफ कर दिया कि इससे संदेह पैदा हो।
सर, ओबीसी की बात, जनगणना की बात बहुत की जाती है। माननीय सभापति जी, जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है।
आपको जितनी गाली देनी है आप दीजिए, हम खुशी से लेंगे।
सर, उधार की बुद्धि से राजनीति नहीं चलती है, उधार की बुद्धि से राजनीति नहीं चलती है।
मगर मैं अनुराग ठाकुर जी से कोई माफी नहीं चाहता हूं, मुझे कोई माफी की जरूरत नहीं है। मैं लड़ाई लड़ रहा हूं, जितनी आपको गाली देनी है मैं आपसे कभी माफी नहीं मांगूंगा, मुझे आपकी माफी नहीं चाहिए।
सभापति महोदय, इनसे ये पूछना चाहता हूं, आपने जाति कैसे पूछ ली है बताइए बस। आप जाति कैसे पूछ सकते हैं? आप बताएं जाति कैसे पूछ सकते हैं? आप पूछ के दिखाओ जाति तुम। आप जाति कैसे पूछोगे तुम?
कैसे पूछोगे जाति?
आप बैठिए, आप बैठिए।
नहीं, जाति नहीं पूछ सकते आप।
आपने कह दिया ना।
नमस्कार, मैं रवीश कुमार। जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है। अनुराग ठाकुर ने आखिर जाति को लेकर इस तरह का बयान क्यों दिया कि राहुल गांधी आक्रामक हो गए और उनके साथ साथ अखिलेश यादव भी। यही नहीं, अग्निवीर को लेकर अनुराग ठाकुर और अखिलेश यादव के बीच अलग से बहस हो गई। हुआ यह कि अनुराग ठाकुर ने कह दिया कि जिसकी जात का पता नहीं वह गणना की बात करता है। उन्होंने किसी का नाम नहीं लिया और जब हंगामा हुआ तब भी दोबारा कहा कि उन्होंने किसी का नाम नहीं लिया। राहुल गांधी ने कहा कि उन्हें गाली दी गई है, लेकिन वे अनुराग ठाकुर से माफी नहीं चाहते हैं। अखिलेश यादव ने भी कहा कि किसी की जाति नहीं पूछी जा सकती। लेकिन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने अनुराग ठाकुर के भाषण का पूरा हिस्सा ही ट्वीट कर दिया और लिखा कि यह भाषण मेरे युवा और ऊर्जावान सहयोगी अनुराग ठाकुर का है, जिसे सुना ही जाना चाहिए। इसमें उन्होंने तथ्यों का इस्तेमाल किया है, व्यंग्य का इस्तेमाल किया है और गंदी राजनीति को एक्सपोज कर।
नेहमीप्रमाणे आम्ही बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी क्लिप तुम्हाला दाखवत असतो. बुद्धाच्या आयुष्यामध्ये खूप छोट्या छोट्या घटना असतात, परंतु एकाच वेळेस एवढ्या साऱ्या घटना पाहिल्या आहेत ते लक्षात राहत नाही. परंतु कालांतरानं छोट्या छोट्या जरी क्लिप्स आपण पाहिल्या तर निश्चितच ते जास्त प्रभावी होत असतात. एक श्रावस्तीची घटना आहे. तथागत आपल्या भिक्षूंसोबत तिथे भिक्षापात्र घेऊन गावात जा फिरत असतात. तेवढ्यात एक सुदत्त नावाचा एक त्यांना माणूस भेटतो. मोठा हा असतो, धनाढ्य माणूस असतो आणि तो त्यांची मजाक करतो की तुम्ही एवढे स्पष्ट धष्टपुष्ट आहात आणि तुम्ही भिक्षा मागता. तर बुद्ध त्यावरती उत्तर देतो आहे की भिक्षा नाही, ही माझी शेतीच आहे. मी ज्ञानाची शेती करतो, ज्ञानाचं वाटप करतो. मी जे काही सिंचवलेलं आजपर्यंत माझ्याकडे जे काही मी बुद्ध आपला याचा मार्ग आम्ही शोधलेला आहे, दुःखमुक्तीचा मार्ग जो मी शोधला आहे तो मला लोकांना प्रत्येकांना देण्याचा आहे. तेच माझं एक मोठं कर्तव्य आहे आणि ते माझं काम आहे. त्याच्यातच माझं ते महत्त्वाचं मी काम करत आहे. एवढ्यातच त्या ज्याच्यात एक आग लागलेली असते सुदत्ताच्या घरात आणि त्याच्यामध्ये सर्वीकडे जिकडे तिकडे पळापळ होते. भगवान बुद्ध तिथे असतात. तो विचारतात की इथे अजून कोणत्या कोणत्या खिडक्या तुम्हाला आहेत, तर ते सांगतात की माझ्या मागच्या बाजूला एक छोटीशी खिडकी आहे, पण मी तिथे जाऊ शकणार नाही, तुम्हाला माणूस जाऊ शकत नाही, परंतु लहान मुलगा मात्र तिथून येऊ शकतो. सिद्धार्थ गौतम तिथे जातात त्या खिडकीजवळ. तिथनं त्यांचा मुलगा जो आतमध्ये अडकलेला असतो त्याला ते म्हणतात की बेटा ये, मी तुला एक मातीची बैलगाडी आणलेली आहे तुझ्यासाठी, तुझ्या भावा, आणि ती घे, पा किती सुंदर आहे. आणि तो येतो आणि अशा रीतीने तो त्याला बाहेर करतो. परंतु त्या सुदत्ताला एक त्यांच्यावरती असं वाटते की त्यांना फार मोठे बुद्धाने माझ्यावरती उपकार केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तो त्यांना विनंती करतो की मला आत्ता तुमचं त्यांचा नंतर परिचय होतो आणि परिचय झाल्याच्यानंतर ते म्हणतात की मला एक छोटासा अवसर दे, मी अवस्थेमध्ये निश्चितच तुम्हाला मी सर्व लोकांना आमंत्रित करेल. अशा पद्धतीची त्यांची वार्तालाप असते. अत्यंत महत्त्वाचे बोल तुम्हा सर्व लोकांना आकर्षित करतील. बघूया हे यांची क्लिप बुद्धा या सिरियलबद्दल.
नेहमीप्रमाणे बहुजन सौरभच्या पेपरचा आज आम्ही आढावा घेऊया. एक वायनाडमध्ये, केरळच्या वायनाडमध्ये एक जिथे राहुल गांधी जी जिंकून आले होते त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लँडस्लायडिंग झालेलं आहे. त्याला आपण भूस्खलनात म्हणतो आहे. म्हणजे मोठमोठाले दगड माती एखाद्या पहाडासारखे असे कोसळतात.
वेगवेगळ्या त्याच्यामुळे नेचरमुळे आणि त्याच्यामुळे तिथे 93हून जास्त लोक मेले आणि 150पेक्षा जास्त लोक तिथे घायल आहेत, अशा पद्धतीची ती बातमी आहे. हवामान खात्याने अन सांगितलेलं आहे. अशा ह्या ज्या लँडस्लाईड होत्या, पहिले गोव्याला आपण जाताना नेहमी होत होतं, गोव्यामध्ये अनेक लोक याच्यामध्ये लँडस्लाईडमध्ये होत होतं. इवन हिमालयाच्या पायथ्यावरती जाताना अनेक घटना अशा होत असतात, परंतु आता बऱ्याच ठिकाणी त्यांनी पूर्ण जाळी लावलेली असते, जेणेकरून काही आलंही तरी ते जाळीच्या आतमध्ये राहील, लोकांच्या अंगावर दगडं पडू नये. परंतु याच्यापूर्वी अनेक घटना तिथे होत राहत्या. आज त्याच्या शेजारी UPSCचे विद्यार्थी मृत्यू प्रकरणी 5 जणांना अटक. तुम्हाला माहिती आहे की दिल्ली इथे मध्ये 2 मुली पाण्यात हे केलेल्या आहेत, ड्राउनिंगमुळे मेल्या, सर्वच्या सर्व तळघरामध्ये पाणी होतं. आता लक्षात असं आलं आहे की तिथे जे मोठ्या प्रमाणामध्ये एक तिथे राजेंद्रनगरच्या भागामध्ये लोक अंडरग्राऊंड तिथे पार्किंगचं जे जागा असते तिथे मोठमोठाले क्लासेस चालत असतात. सर्व गरीब विद्यार्थी किंवा चांगले विद्यार्थी पूर्ण भारतभरातनं तिथे येतात आणि UPSCची तयारी करत असतात. त्यांच्याकडे पैशाचा अभाव असतो आणि त्याच्यामुळे ते मोठ्या प्रमाणात म्हणजे एकदम कमीत कमी पैशामध्ये आणि ज्या पद्धतीने ते तिथे राहतात ती अत्यंत हालाक्याची स्थिती असते. त्याच्यावरती अनेक व्हिडिओ आलेले आहेत. त्याच्यानंतर आता अनेक ठिकाणी सरकारने ते तिथे त्यांना अनेक लोकांना अटक केलेली आहे, त्याची ती बातमी आहे. कोणत्याही देशाचे वर्चस्व गाजवू नये, क्वाडचे संयुक्त निवेदन. होको इथे सर्वांनी सांगितलं की कोणी एका दुसऱ्याच्या देशावरती आपलं वर्चस्व गाजवू नये. आज त्याच्याच खाली राहुल गांधी अनुराग ठाकूरमध्ये खडाजंगी मी आताच बोललो आहे. मनु भाकेरने ऑलिम्पिकमध्ये दुसऱ्यांदा पदकावर नाव कोरले, एक फक्त भारतासाठी अत्यंत गौरवाची बाब आहे. त्याच्याच खाली UPSCचे विद्यार्थी दिल्लीत असो कसे राहतात पहा, पोलीस उपनिरीक्षकच्या पदासाठी जे UPमधनं अनेक लोकं जातात, गरीब टक्क्यातले लोकं असतात आणि ज्या हालाकीच्या स्थितीत तिथं राहतात त्याच्यावरती आलेला व्हिडिओ आहे. उद्धव ठाकरेची भाजपवर टीका, अनिल देशमुख प्रकरण. तुम्हाला माहिती आहे की अनिल देशमुख यांच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरेच्या विरोधात एक ॲफिडेविट करायला सांगितलं होतं आणि परंतु त्यांनी ते ऐकलं नाही. त्याच्यानंतर त्यांना जेलमध्ये जावं लागलं. त्याच्यावरती आज उद्धव ठाकरे बोलत होते. पतंजलीच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाकडून दंड, त्यांनी कंटेम्प्ट पिटिशन फाईल केलेली होती. तिथे जे काही आदेश करण्यात आले होते पण त्याचा फॉलोअप न झाल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती दंड आकारण्यात आलेला आहे. अजित पवार गटाच्या सर्वोच्च न्यायालयाची नोटीस. तुम्हाला माहिती आहे की अजित पवार हा गट विभिन्न झाला होता आणि त्याच्यानंतर मग शरद पवारचा गट हा सुप्रीम कोर्टात गेला, त्याच्यावरती आज त्यांच्या नोटीस झालेली आहे. बघूया आता काय होतं त्याचं. विकास दिव्यकीर्तीच्या दृष्टी IAS इन्स्टिट्यूटवर कारवाई, महापालिकेने लावले सील. नवी दिल्लीची बातमी आहे, आताच आपण त्याच्यावरती केलेलं आहे. चला आपला बहुजन सौरभ बलशाली करूया. आज बहुजन सौरभ अनेक ठिकाणी ज्या ज्या त्यांना तरी आपला संघर्ष करत आहे. 4 वर्ष कंप्लीट होत आलेले आहेत आणि हा सदैव चालावा या ह्याच्यात मानसिकतेतनं आम्ही लोकांना अपील करतो आहे की जास्तीत जास्त लोकांना त्याला शेअर करा. आज पान 4वरती बघूया. आज पान 4वरती 25 जुलैला तो काळा GR रद्द करा, PhDच्या संशोधकाची मागणी. PhDचे जेवढे विद्यार्थी असतात त्यांना जो एक फेलोशिप मिळत असते त्याच्यातले 50%च आता रिलीज होतील आणि तेही आता सध्या झालेले नाही. पण मात्र OBC आणि जनरल कॅटेगरीच्या लोकांना मात्र ती स्कॉलरशिप मिळते, फेलोशिप मिळते. त्याच्यावरती एक निवेदन त्यांनी दिलेलं आहे. आमचे एक मित्र शेळके यांनी ते हे केलेलं आहे, ते कलेक्टरला भेटले. राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन होणार. आता ज्या प्रकारात मोठमोठाले प्रकरणं इथे होत असतात अंधश्रद्धेच्या माध्यमातून होतात आणि लोकांना जास्तीत जास्त अंधश्रद्धेमुळे त्यांचा विकास होत नाही, म्हणून आजकाल प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन व्हावं त्याच्यासाठी पोलिसांना निर्देशन हे देण्यात आलेलं आहे. जी हे काढलेले आहेत, इन्स्ट्रक्शन्स आलेले आहेत. नैतिकता आणि नीतिमत्ता जपून काम करा. प्रादेशिक संचालक परेश भागवत नागपूरला इथे नव्याने रुजू झाले. विद्युत भवन कार्यालयामध्ये त्यांचं कार्यालय आहे. एका कार्यक्रमामध्ये ते सांगत होते की नैतिकता अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याच्यातूनच नीतिमत्ता जपून काम कराल तर निश्चितच तुम्हाला कुठल्याही बाबीचा त्रास होणार नाही. महत्त्वाचे माझी वसुंधरा व माझे पर्यावरण याच्यावरती कोराडी या इथे कार्यक्रम झाला, त्याचा आम्ही हे केलेलं आहे. डॉक्टर विवेक चरडे इंग्लंडच्या प्रतिष्ठित FRCS पदवीने सन्मानित, त्याची बातमी आम्ही दिलेली आहे. पवनी नगरच्या बुद्ध धम्माचा वारसा जतन करा. तिथे तुम्हाला माहिती आहे की पवनी इथे मोठ्या प्रमाणात बुद्धनगरी होती. तिथे बुद्धाच्या काळामध्ये तिथे मोठमोठाले स्तूप होते, मोठमोठाले होते. तिथे त्या शाळेमध्ये आमचे एक मित्र मुख्याध्यापक बावनकर यांच्या उपस्थितीमध्ये 10व्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना भंते महेंद्र रत्न नागपूरचे त्यांनी तिथे उद्घाटन केलं आणि त्यांनी सांगितलं की ह्या जमिनीला बुद्धाचे पाय लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचं जतन करणं तुमचं सर्वांचं कर्तव्य आहे. खीरपुरी भीमज्योती बुद्ध विहारात ग्रंथ पठणास प्रारंभ, अकोल्याची बातमी आहे. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये ग्रंथ बुद्ध धम्माचे ग्रंथाचं पठण सुरू केलेलं आहे. स्वतंत्र विदर्भ राज्य निर्माण करा, नाहीतर 15 ऑगस्टपासून आमरण उपोषण, अशा पद्धतीचा एक राजुऱ्याची मस्को दाम्पत्य करणार लोखंडी पिंजऱ्यात आमरण उपोषण, नागपूरची बातमी आहे. पुन्हा सौर ऊर्जा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी महावितरणाचा 6 पुरस्कार मिळालेले आहे. आपल्या MSCBने मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात हे केलेलं आहे, लोकांना जनजागृती, त्याच्यामुळं सौर ऊर्जा असल्यामुळे निश्चितच हा MSCBवरचा भार कमी होईल. बार्टीमार्फत अर्जुन पुरस्कार सन्मानित अविनाश साबळे यांच्या आईवडिलांचा सत्कार, फार महत्त्वाची बातमी आहे. महाप्रज्ञा बुद्धविहार जोगीनगर 10 दिवसीय उपासिका शिबिर. चीनमधील फालुन दाफा अभ्यासकावर दडपणशाही असल्यामुळेच आज तिथले जे गुरु आहेत ते आज अमेरिकेत राहतात. अनेक ठिकाणी चायनामध्ये त्याला बॅन आहे, तिथे फार अमानुष पद्धतीने त्यांच्यावरती अत्याचार झाल्याचं बोलल्या गेलेलं आहे. आज त्याच्या शेजारी नागपूर ताज फर्निचरची जाहिरात आहे. अशोका मैत्रेय फाउंडेशन तर्फे शालेय साहित्य पुरस्कार देण्यात आलेला आहे. अशा रीतीने आज आम्ही पान 4 संपवलेलं आहे. आज पान 2 वरचा आजचा अग्रलेख बघूया आपण. आजचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. गरीब व मागासलेले लोक हे भारत देशावर भार आहेत का, अशा पद्धतीचे आमचे जे अर्थसंकल्प आणि एवढ्या वर्षामध्ये आज आम्ही जिथे आहोत तिथेच आहोत, त्याच्यामुळे निश्चितच हा प्रश्न सर्व लोकांच्या समोर आलेला आहे की या देशामध्ये गरीब लोकं आणि त्यांच्यासाठी काहीही नाही अशा पद्धतीचा हा त्यांच्यावर हा देशावर भार आहे का, अशा पद्धतीचा आमचा अग्रलेख आहे. आज मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा, ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल सांगता येत नाही. तुम्हाला कुठली एखादी छोटीशी गोष्ट आठवून तुमच्या ज्ञानामध्ये तो प्रकाश टाकू शकेल. त्याच्यामुळे नेहमी तुम्ही ज्ञानाच्या प्रत्येकाला ऐकण्याची वृत्ती आपल्याजवळ कायम ठेवा. एक आमचे मित्र रणजित मेश्राम यांच्यासोबत यांनी एक लिहिलेला लेख, आदिवासी हिंदू आहेत की नाहीत याच्यावरती एक मोठा प्रश्नचिन्ह, आणि त्यांनी अनेक ठिकाणी त्यांच्यावरती उदाहरण देऊन त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ते आदिवासी आहेत की नाही, मोठा प्रश्नचिन्ह आहे. तळमळीचा कार्यकर्ता विलास गजबे आमच्यासाठी फार अत्यंत महत्त्वाची न्यूज, आमचे डायरेक्टर आहेत आणि डेप्टी आमचे संपादकही आहेत. आणि आज त्यांचा आजचा शेवटला दिवस नोकरीतला, ते उद्यापासून बहुजन सौरभच्या ऑफिसमध्ये बसणार आहेत. त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला एक मोठा सपोर्ट होईल, DAINIK BAHUJAN SAURABHचा मोठा उद्धार होईल अशा पद्धतीची आम्हाला आशा आहे. त्यांच्यावरती लिहिणारे आमचे मित्र ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक हे सुद्धा डायरेक्टर आहेत. त्याच्याच खाली आज आम्ही तीर्थदर्शन योजना असंवैधानिक, महाराष्ट्र शासनाने तीर्थ दर्शन योजना एक राबवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जेवढे रिलिजियस अजून ऑर्थोडॉक्सी वाढेल अशा पद्धतीचं एक RG Jumale यांनी लिहिलेलं आहे. प्राणी हिंसा न करणाऱ्यास सुख प्राप्त होते. तुम्ही जेवढं शक्य होत असेल तर प्राणीमात्राच्या हिंसेपासून तुम्ही अलिप्त राहावं अशा पद्धतीचा लेख देवीदास राऊत बौद्ध धर्माच्या वरती आधारित तो एक बुद्धाच्या एका श्लोकातनं तो सुरुवात झालेला आहे. सुखकामिनी भूतातीयो दंडते दंडेनही हितस्सी अत्तो, त्याचं ते पूर्णच्या पूर्णच लिहिलेले आहे. वासनी आहे. वंदेशाही मुकुटातला एक हिरा सार्थकला भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला माहिती आहे की प्रल्हाद शिंदे आणि त्यांच्या फॅमिलीतले अनेक लोक गीतकार आणि संगीतात फार त्यांनी मोठं नाव कमवलेलं आहे. मुंबईच्या चित्रपट याच्यातला त्याच्यातला एक सार्थक गायक दिनकरराव शिंदे यांचा 32व्या वर्षी त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. त्याच्यामुळे संपूर्ण मुंबईतले त्यांच्या परिवारावरती मोठी एक गदा आलेली आहे. त्याच्यामुळे एक शिंदेशाही मुकुटातला एक हिरा हरवला अशी बातमी राष्ट्रपाल सावंत यांनी दिलेला हा लेख. पक्षनिष्ठा स्वार्थ प्रेरित नसाव्यात, एक रतन तायडे यांचा लेख आहे की पक्षनिष्ठा असावी परंतु स्वार्थीपणा होऊ नये अशा पद्धतीचं एक हे आहे. विरहाती आर्य अशा पद्धतीचा एक लेख चैतानी वरघट हिचा आहे. अत्यंत सुंदर एक स्टोरी तिने नॅरेट केलेली आहे, तुम्हाला निश्चितच आवडेल. बाकी रस्ता नांगरलेल्या शेतासारखा, पाणी पावसामुळे जे रस्ते सपाट होतात आणि त्याच्यापासून ज्या पद्धतीचा नैसर्गिक सौंदर्य निर्माण होते शेतात त्याच्यावरती आधारित प्रीती तिरपुडे यांचा हा लेख. पण का वाय याच्यावरती बळीराज ढोकटे यांचा हा लेख की प्रत्येक ठिकाणी वाई असं का झालं, याचं कारण काय, वाय वाय याच्यावरती असणाऱ्या कादंबरीचं आणि लहानपणापासूनच जेव्हा तुम्हाला याच्यावरती वाय म्हणण्याची आणि विचारण्याची सवय निर्माण होईल तेव्हाच मात्र तुमचं आयुष्य चांगलं होईल. कारण प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले पाहिजे, ही लहानपणापासूनच सवय असली पाहिजे. आणि बुद्धिझममध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे की तुम्ही व्हाय हा तुमच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा प्रश्न तुमच्या डोक्यात सातत्यानं असला पाहिजे. तर तुमच्या सवयी तुमचे जीवन बदलू शकतात. तुमच्या जर सवयी ज्या कुठल्या घाणेरडी सवयी असतील तर त्या तुम्ही ताबडतोब बदलवा, निश्चितच तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन होईल. अशा पद्धतीचा हा लेख जगदीश वांदिले यांचा. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी निवेदन करेल की जास्तीत जास्त लोकांना स्प्रेड करा, पाठवा, शेअर करा आणि लाईक करा. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. तोपर्यंत जय भीम.